कुस्तीमध्ये तयार.
सचिन मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये तयार. सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार.
पृथ्वीराज पाटील सातारा लाल कास्टूममध्ये तयार. ऋषिकेश पाटील कोल्हापूर निळ्या कास्टूममध्ये तयार.
अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहा. विनोद गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 चौथ्या दिवसाचे पहिल्या सत्राला सुरुवात होत आहे.
संपलेल्या कुस्तीत शुभम पाटील सोलापूर,
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे खजिनदार तसेच आमचे सर्वांचे मार्गदर्शक वस्ताद शिवाभाऊ चव्हाण यांचे सहर्ष स्वागत आहे.
आकाश नागरे, मनीष बनकर.
सोलापूरचा विश्वचरण आणि यवतमाळचा अजय यांच्यातली ही लढत बघ.
चालू कुस्तीनंतर पैलवान तयार राहायचा आहे.
एक गुण मिळून यवतमाळचा अजय आघाडीवर आहे कुस्तीमध्ये.
चेतन मोरे धुळे लाल पट्टीमध्ये तयार राहा. श्रीनाथ गोरे सोलापूर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर.
पायाला ब्ल्यू फीत जी बांधलेली आहे तो यवतमाळचा अजय आणि पायाला
रोहित मोरे अहिल्यानगर लाल पट्टी, अथर्व चव्हाण पुणे शहर निळी पट्टी तयार. त्याचबरोबर माती भाग.
पुढील कुस्ती भारतीय सचिन पुणे जिल्हा रेड काशो क्रमांक 2 गोळ्या विरुद्ध गजानन शिंदे सोलापूर ब्ल्यू काशो.
लाल म्हणजे रेड रिबीन जी बांधली आहे तो सोलापूरचा विश्वचरण. सोलापूरचा विश्वचरण
अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे सहसचिव पैलवान प्रवीणजी घुले यांचंही सहर्ष स्वागत आहे आयोजक आमदार संग्रामभाई जगताप यांच्या वतीने.
सालनकर आणि यवतमाळचा अजय दिंडे अशी ही लढत आहे. सध्या तरी सोलापूरचा विश्वचरण 3 पॉईंट मिळून कुस्तीत आघाडीवरती आहे.
चालू कुस्तीनंतर अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टीमध्ये तयार राहा. मिलिंद गोरडकर अमरावती निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
70 किलो गादी व माती विभाग, 97 किलो गादी व माती विभाग. बरोबर 9 वाजता नोंदणी प्रक्रियेला सुरुवात होईल आणि 10 वाजता वजनास प्रारंभ होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये
70 व 97 किलो.
बाळकृष्ण शेळके सोलापूर हे पैलवान
पैलवान आपण समा करा. पाय कुठं ठेवायचा, डाव कसा करायचा आपल्याला माहित आहे.
श्रेयस लाट कोल्हापूर लाल कास्टूमध्ये हात वरती करा आणि ऋषिकेश लांडे अहिल्यानगर निळ्या कास्टूमध्ये.
संपलेल्या कुस्तीमध्ये विश्वचरण सोलंकर सोलापूर हे पैलवान विजयी.
सोलापूरचा विश्वचरण या कुस्तीत विजय झालाय.